दाखल गुन्ह्यात मोटारसायकल न दाखवण्यासाठी तसेच तक्रारदारास आरोपी न करण्यासाठी पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारत असताना पंढरपुरातील पोलीस नाईकास Solapur च्या लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने रंगेहात पकडले. ही सापळा कारवाई शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी यशस्वी झाली. या प्रकरणी पोलीस नाईक यांच्यावर पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. वैजीनाथ संदीपान कुंभार, वय बावन्न, राहणार अर्थव बिल्डिंग, ब्लॉक नंबर दोनशे सात, पुजारी सिटी, इसबावी, पंढरपूर असे लाच स्वीकारलेल्या पोलीस नायकाचे नाव आहे. याबाबत Solapur च्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सांगितले की, पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहनाविरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटारसायकल न दाखवण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी पोलीस नाईक कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे एक लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती पन्नास हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून लाच रक्कम स्वतः स्वीकारल्यावरून पोलीस नाईकास रंगेहात पकडण्यात आल्याचे एसीबी Solapur ने प्रेस नोटद्वारे सांगितले आहे. हा सापळा पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार police head constable Atul Ghadge, Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, चालक श्याम सुरोसे यांच्या पथकाने यशस्वी पार पाडली.